सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण एकंदरीत 5 ते 6 लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये स्वामी माहीमभटांची प्रशंसा करतात. महाळाईसाच्या भुवनामध्ये म्हणजेच मंदिरामध्ये स्वामींची पूजा करतात बडवे आणि स्वामी माडावरून म्हणजे माडीवरून सिंपणे अवलोकन करतात. साधेला पण महाळाईसाच्या मंदिरामध्ये पाठवतात महाळाईसांना पाहण्यासाठी. महाळाईसा एक देवता आहे तिथली, तर त्या देवतेला पाहण्यासाठी साधा ईसांना स्वामी पाठवतात. आणि वाळवंटामध्ये साई भट्टाची कर्दळी फळे स्वामी आरोगण करतात. आणि यात्राहाटी ग्राहिक वेख स्वीकारू, यात्रेमध्ये देव जातात, ग्राहिकाचा वेश स्वीकार करतात, बाजारपेठेमध्ये जातात, तिथे सर्वांना संबंध देतात. तर अशा छान छान लीळा आपण आजच्या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्हालाही असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण या चॅनलवर दररोज असे ज्ञानवर्धक व्हिडिओ ज्यामध्ये स्वामींचे नवनवीन चरित्र तुम्हाला ऐकायला मिळतात असे हे व्हिडिओ मी दररोज अपलोड करत असतो. आणि तुम्हीही जिज्ञासक आहात तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. आणि लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही चांगले व्हिडिओ अपलोड करणार आहे स्वामींचे ते व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाहीत. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे त्यांना पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 228. माहीम भटा गमनी प्रशंसा. माहीम भटा गमनी म्हणजे माहीम भट्ट आले असताना त्यांची प्रशंसा, परंतु ते कुठे आलेले आहेत हे समोर चरित्रामध्ये पाहूया. माहीम भट्ट राजकार्यासी नेवासियासी आले. माहीम भट्टांचं काहीतरी राजकीय काम होतं आणि त्या कामाच्या निमित्ताने ते नेवाशाला आलेले आहेत. भटविळीचाचिया पूजा अवसरा लागी पूजा द्रव्ये आणाविया गेले. भटोबास संध्याकाळच्या पूजा अवसराला स्वामींना जे काही पूजाद्रव्य लागणार आहेत ते पूजाद्रव्य आणण्यासाठी बाजारपेठेमध्ये गेलेले आहेत. तव हाटवटिये माहीम भट्ट भेटले.
भटोबास बाजारपेठेमध्ये गेलेले आहेत आणि त्याच बाजारपेठेमध्ये माहीमभट्ट आणि भट्टोबास यांची भेट होते. माहीमभटी भटासी नमस्कारू केला. माहीमभटांनी भटोबासांना नमस्कार केला. पूर्वी माहीमभट्ट भटोबासांना मानतच नव्हते, सुंटदेव म्हणायचे माहीमभट्ट भटोबासांना. परंतु माहीमभटांची प्रतीती भटोबासांवर बसण्यासाठी स्वामींनी एक सुंदर अशी लीळा केलेली आहे आसन छिन्नस्थळीवर. त्या लीळेचा लीळा क्रमांक आहे Uttarardh लीळा क्रमांक 171, भटा अद्वैत समर्थनी माहीमभटा कुमती हरणे. हे चरित्र आपण पाहिलेले आहे यापूर्वी. तुम्हाला आपल्या या चॅनलवर जे उत्तरार्धाची प्लेलिस्ट आहे लीळा चरित्राची, त्यामध्ये तुम्हाला हे चरित्र सापडेल. Uttarardh लीळा क्रमांक 171 ही लीळा कोणी ऐकली नसेल, ज्या लीळेमध्ये स्वामींनी माहीमभट्टाच्या कुमतीचं हरण केलं, जी कुमती होती माहीमभट्टांची भटोबासांवर, माहीमभट्ट भटोबासांना सुंटदेव मानायचे की या भटोबासाला काही एक येत नाही, देवाच्या नावावर जगत आहे, अशी प्रतीती माहीमभट्टांची होती. एवढी वाईट बुद्धी होती भटोबासांवर माहीमभट्टाची. माहीमभट्ट कधी नमस्कारही करत नव्हते भटोबासांना. तर मग या माहीमभटांची भटोबासांवर कशी बुद्धी आली हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर Uttarardh लीळा क्रमांक 171 हे चरित्र पहा, तुम्हाला त्यामध्ये सर्व सविस्तर कळेल. आता मी या चरित्रामध्ये त्या चरित्राची पुनरावृत्ती करणार नाही. ज्यांना ऐकण्याची इच्छा आहे ते ते चरित्र वर आय बटनमध्ये क्लिक करून ऐकू शकता. वर आय बटनमध्ये पण मी तो व्हिडिओ दिलेला आहे, आय बटनला क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा. किंवा तुम्हाला I button समजत नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. तर माहीमभटांची चांगली बुद्धी आहे भटोबासांवर आणि म्हणून बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस भटोबासांची आणि माहीमभटांची भेट होते त्यावेळेस माहीमभट्ट भटोबासांना नमस्कार करतात. काय म्हणतात चरित्रकार? माहीमभटी भटासी नमस्कारू केला. माहीमभटांनी भटोबासांना नमस्कार केलेला आहे. आणि म्हणितले, आणि मग माहीमभट्ट म्हणतात, गोसावी कवनी ठाई राज्य करिता ती. माहीमभट्ट भटोबासांना प्रश्न विचारतात की स्वामी हल्ली कुठे आहेत, कुठे राज्य करत आहेत? भटी म्हणितले, भटोबास म्हणतात, गोसावी येथ बीजे केले असे. भटोबास म्हणतात स्वामी तर इथेच आलेले आहेत, नेवाशामध्येच आहेत. पुन्हा माहीमभट्ट विचारतात, कवनी ठाई असती, कोण्या ठिकाणी आहेत स्वामी? भटी म्हणितले पुरादिती. भटोबास म्हणतात पुरादित्याच्या मंदिरामध्ये स्वामी आहेत. हो कामी काही राजकार्य आला असे मग मी गोसाव्याच्या दर्शना येईन. माहीमभट्ट म्हणतात मी काहीतरी राजकीय कामासाठी नेवाशाला आलेलो आहे आणि माझं काम आटोपलं की मग मी स्वामींच्या दर्शनाला येईल.
मग भट्ट पूजाद्रव्य घेऊन आले. मग भट्टोबास पूजाद्रव्य घेऊन आलेले आहेत स्वामींच्या ठिकाणी. मग भट्ट गोसाविया पुढान संगती. मग भट्टोबास स्वामींच्या पुढे काही सांगत नाहीत की मला माहीम भट्ट भेटले आणि ते येणार आहेत, असं काही सांगत नाहीत. नावेक भट्टी पूजेसी उसिरू केला. परंतु भट्टोबासांनी काय केलं, पूजावसराला उशीर केला, कारण माहीम भट्ट येणार आहेत स्वामींच्या दर्शनासाठी आणि म्हणून भट्टोबास काय करतात, थोडा उशीर लावतात पूजावसराला, कारण भट्टोबासांना वाटते त्यांना जर ते काम आटोपण्यासाठी थोडा वेळ लागला, उशीर होत असेल तर आपणही देवाचा पूजावसर थोडासा उशिरा करूया, म्हणजे माहीम भट्टांना स्वामींचा पूजावसर सापडेल. वाट पाहिली, भटोबास माहीम भट्टांची वाट पाहतात की आता येतील मग येतील, आता येतील मग येतील, अशी वाट पाहतात भटोबास माहीम भट्टांची. परी नाही येतीची, परंतु माहीम भट्ट काय आले नाही. मग गोसावी पूजावसर झाला. मग शेवटी भटोबासांनी स्वामींच्या ठिकाणी पूजावसर केला, कारण माहीम भट्ट यायलाच तयार नाहीत. आरोगण झाली, स्वामींची आरोगणा झालेली आहे. गुळा झाला, गुळा पण केला स्वामींनी. हे लक्षात असू द्या, स्वामी प्रत्येक वेळेस जेवण झाल्यानंतर गुळा करायचेच. कशामुळे हे तुम्हाला माहितीच आहे. दातामध्ये काही अन्नाचे कण अडकले असतील, ते जर कण तसेच दातामध्ये राहिले तर मग ते सडतील आणि दात जे आहेत, दाढी जे आहेत आपल्या, ते दाढ दात किडतील, कारण की अन्न सडलं दातामध्ये तर तिथे किटाणू तयार होणार, मग ते दाताला कोरणार, मग दात किडणार, आपली जे दाढ आहे ते पण किडणार. तर त्यासाठी देव काय करायचे, गुळा करायचे. परमेश्वर आहेत परंतु आळशीपणा करत नाहीत परमेश्वर, की जाऊ द्या आपण तर परमेश्वर आहोत, हे शरीरच आपणच तयार केलेलं आहे आणि शरीरामध्ये काही डिफेक्ट जरी झाला, एखादा दात किडला जरी, तर ते आपण आपल्या सामर्थ्याने नीट करून घेऊ शकतो, मग कशाला गुळा करायचा, असं देव कुठेही म्हटलेले नाहीत. जेवढ्या ठिकाणी या चरित्रामध्ये जेव्हा जेव्हा स्वामींची आरोगण झालेली आहे तेव्हा तेव्हा स्वामी गुळा करतातच. तर हे घेण्यासारखं आहे आपल्याला. आणि आपण आपल्या हातामध्ये तर काहीच नाही, आपल्या ठिकाणी काही सामर्थ्य नाही, परंतु आपण कधीही गुळा करत नाही आणि शरीरासाठी काय पोषक आहे हेही पाहत नाही, शरीरासाठी काय हानिकारक आहे त्याचा आपण त्याग केला पाहिजे हेही पाहत नाही. जणू काही आपणच हे शरीर तयार केलेलं आहे आणि काही जरी डिफेक्ट झाला, काही खराबी झाली शरीरामध्ये, तर आपण निःशुल्कपणे आपण ते डिफेक्ट जो झालेला आहे तो व्यवस्थित करू शकतो, जे काही बिमारी लागलेली आहे ती आपण दूर करू शकतो, अशा तोऱ्यात आपण वागतो. आजकालचे जे आधुनिक काळातले आई वडील आहेत ते पण असेच झालेले आहेत. लेकरांना काय म्हणावं, मायबापच स्वतः आईस्क्रीम खातात हिवाळ्यामध्ये आणि लेकरांना पण खाऊ घालतात. मग आता त्या लेकरांना काय म्हणावं, मायबापच तसे वागतात तर. हिवाळ्यामध्ये कधीतरी आईस्क्रीम खायला पाहिजे का आपण?
एक 20 वर्षापूर्वी तुम्ही बघा, एक 20 वर्षापूर्वी कुठेही असे आईस्क्रीमचे पार्लर नसायचे. पुणे मुंबई सारख्या ठिकाणी असतील कदाचित, परंतु जे छोटे शहरं आहेत त्या ठिकाणी तर कधीच नव्हते. आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी पण जर आपण पाहायला गेलं 40-50 वर्षापूर्वी तर असे आईस्क्रीमचे पार्लर नसायचे. 12 महिने चालू. कुल्फी आणि आईस्क्रीमचे गाडे हिंडायचे तर ते पण उन्हाळ्यामध्ये चालायचे फक्त. आईस्क्रीम पार्लर तर सोडूनच द्या. परंतु आता काय झालं, 12 महिने आईस्क्रीम पार्लर चालू आहेत, 12 महिने लोक आईस्क्रीम खात आहेत, मग सर्दी खोकला होत आहे. आईस्क्रीमचा कोन खातात 30 रुपयाचा आणि तब्येत बिघडल्यानंतर मग आता साहजिकच आहे सपरिवार जातात आईस्क्रीम पार्लरमध्ये सर्वजण. मग आई वडील पण खातात. आताच्या काळामध्ये सांगायला गेले तर मम्मी पप्पा, कारण की आई हा एवढा भारंसूत शब्द आहे, परंतु आताच्या पिढीला ते नकोसा वाटतोय, शब्द पण नकोसा वाटतोय आणि घरामध्ये पण आई नकोशी वाटते. मुलाचं लग्न झालं की 4-6 महिन्यात म्हणते आता हे आई गेलेली बरी कुठेतरी निघून. तर असो, परंतु मला एवढं सांगायचं की मम्मी पप्पा जे आहेत आधुनिक काळातले, ते मम्मी पप्पा पण आधुनिक काळातले आईस्क्रीम खातात आणि लेकरांना पण खाऊ घालतात. 50-50 रुपये किंवा 40-40 रुपयाचे जे काही आईस्क्रीम कोण खातील किंवा जे काही खायचं ते खातील, 200-300चं बिल करतील. परंतु घरी आल्यानंतर मग त्या आईस्क्रीमचा उतारा, जे काही सर्दी होणार 2 दिवसामध्ये, खोकला येणार, मग त्या आईस्क्रीमचा उतारा देण्यासाठी 500-700 रुपयाचं मेडिकल त्यांना घरी आणून ठेवावं लागते आणि ते खावं लागते. म्हणजे सर्व उलटी गंगा वाहत आहे सध्याला. तर इथे आपल्याला प्रत्येक चरित्रामध्ये आपल्याला लक्षात येते की देव जेवण केलं की गुळला करतात. एवढा साधा सोपा नियम जो आहे महत्वाचा, पुढे चालून तुमच्या दाताच्या बऱ्याच रोगांपासून तुम्हाला हे छोटासा उपाय वाचवू शकतो. नाहीतर आता आईस्क्रीम खाता, पोटभर जेवण करता, दातामध्ये काही कणा अडकतात, मग तिथे कीड लागते, आईस्क्रीम खाल्ली तर दात कमजोर होतात, कारण एकदम थंड असते. उन्हाळ्यामध्ये एखाद्या वेळेस खाल्ली काही हरकत नाही, परंतु हिवाळा आणि पावसाळा पण सोडत नाहीत लोक. आणि ते थंड खाण्यामुळे काय दाताला कळ लागते, मग दात दुखतात, काही जणांना सहन होत नाही पुढे चालून, मग दात खराब होतात, बरेच काही प्रॉब्लेम येतात या अन्नामुळे, या आईस्क्रीममुळे. जर तुम्ही व्यवस्थित जेवण केल्यानंतर गुळला नाही केला तर मग भविष्यामध्ये तुम्हाला रूट कॅनल करावं लागते, दात खराब होतात. तर एवढ्या मोठ्या खर्चापासून आपण वाचू शकतो एका छोट्याशा उपायाने, जेवल्यानंतर गुळला करणे. हे स्वामी आपल्याला शिकवत आहेत. स्वतःच्या दररोजच्या जीवनामधला, स्वतःच्या दररोजच्या दिनचर्येमधला स्वामींचा एक भाग आहे जेवण केल्यानंतर गुळला करणे. तर हे आपल्याला नकोसं वाटते. कुठे गुळला करत बसा अडाणी लोकांसारखं. खेड्यातले लोक करतात गुळला, शहरातल्या लोकांनी करावं का? आपण तर आधुनिक काळातले, आपण नाही करायचं तसं अडाणी लोकांसारखं.
परंतु त्या खेड्यातल्या लोकांपेक्षा तुम्ही अडाणी आहात, खरंच अडाणी आहात. तुम्हाला गुळा करायला लाज वाटते, परंतु नंतर मग तुम्ही काय करता, डॉक्टरकडे जाता, दवाखान्यात जाता, मग तिथे हजार रुपये खर्च करता, रूट कॅनल करा, दाडा उपटून काढा, हे करा ते करा. अहो छोट्या छोट्या मुलांचे चॉकलेट खाऊ खाऊ दात किडून गेले. काय सांगावं आता. मम्मी पप्पा एवढा लाड करतात, कॅडबरी म्हणलं कॅडबरी, 5 स्टार म्हणलं 5 स्टार, डेअरी मिल्क, किटकॅट, हे सगळं जे पाहिजे ते. पोरांचा लाड करू नका असं नाही म्हणत मी, परंतु असाही लाड करू नका की जे त्यांना भविष्यामध्ये हानिकारक ठरेल. लाड करा, परंतु त्यांच्या हिताचा लाड करा. भविष्यामध्ये आपले मुलं कमकुवत होतील, निर्णय क्षमता त्याच्यामध्ये राहणार नाही, इम्युनिटी पॉवर कमी होऊन जाईल, दात किडून जातील. असे लाड नका करू मुलांचे. लाड करा, परंतु ज्यामुळे त्यांचा फायदा होईल असे लाड करायला पाहिजे. तर असो, गुळा झालेला आहे स्वामींचा. आणि गोसावी यांसी फोडी ओळगविली, स्वामींना फोडी दिल्या. विड्या करून देता ती, विड्या करून देत आहेत बाईसा. गोसावी वेढे करिता ती, स्वामी वेढे करत आहेत. मग सांगितले, आणि मग भटोबा सांगतात, जी जी गोसावी यांचा माहिया मगा मज हाटवटी येसी भेटला. स्वामींचा माहिया म्हणजेच माहीम भट्ट मला हाटवटीमध्ये म्हणजे बाजारपेठेमध्ये भेटला. परी गोसावी याच्या दर्शनाने याची, परंतु स्वामींच्या दर्शनाला काय आला नाही तो. सर्वज्ञ म्हणते येईल तै तोची येओ जाणेल किंगा. स्वामी म्हणतात येईल तै तोची येओ जाणेल किंगा, म्हणजे माहीम भट्टाला सर्व काही व्यवस्थित माहिती आहे आणि अगदी योग्य वेळेला योग्य प्रसंगी तो नक्कीच येईल. तर अशी प्रशंसा देव माहीम भट्टांची करतात दर्शनाला आलेले नसताना पण. म्हणजे तुम्ही विचार करा माहीम भट्ट काय योग्यतेचे असतील हे आपण विचार जरी केला तरी आपल्याला लक्षात येणार नाही की माहीम भट्टांची योग्यता काय असेल ती. Uttarardh लीळा क्रमांक 229. म्हाळसी भुवनी बडवी पूजा. म्हाळसाच्या भुवनी म्हणजे म्हाळसेच्या मंदिरामध्ये, बडवी म्हणजे पुजारी लोक स्वामींची पूजा करतात. बडवी या शब्दाचा अर्थ काय तुम्हाला मी सांगितलेलाच आहे, कालच्या सत्रात सांगितलं असं वाटते किंवा परवाच्या सत्रामध्ये. गोसावी यांसी उदयाचा पूजा सुरू झाली. यानंतर गोसावी म्हाळसीच्या देवळासी विरणाभिषेक केले. स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे आणि स्वामी म्हाळसेच्या मंदिरामध्ये विहरणाला गेलेले आहेत. रिगता डाव्या हाता खाते तेथ गोसावी असी आसन झाले. मंदिरामध्ये प्रवेश करताच डाव्या हाताला एक खाता होता, म्हणजे एक देवळी होती. देवळी एवढी मोठी होती की त्यामध्ये एक माणूस बसेल आणि तिथेच स्वामी आसनस्थ झालेले आहेत. बडवी गोसावी असी येता देखिले. तिथले बडवे जे आहेत ते स्वामींना येताना पाहतात. तांब कळस भरून आणले. मग त्या पुजाऱ्यांनी काय केलं, तांब कळस भरून आणले. तांब म्हणजे तांब्याचे, कळस म्हणजे जे काही आपण कळस मांडतो, काही पारायण वगैरे असेल, काही आपल्या घरी पंचवतार उपहार असेल तर आपण कळस मांडत असतो. तर तोच कळस आहे परंतु तांब्याचा आहे. कोणी पितळेचे तांबे वापरतात खाली कळसासाठी, कोणी तांब्याचे वापरतात. तर इथे तांब्याचा कळस भरून आणलेला आहे.
मग आधी ताटी गोसावी असी चरणक्षाळन केले. मग आधी ताटी गोसावी असी चरणक्षाळन केले म्हणजे अगोदर काय केलं, स्वामींचे पाय धुतले ताटामध्ये ठेवून पुजाऱ्यांनी. मग उरले पाणी देवतेसी अर्पण केले, उरलेलं पाणी देवतेला अर्पण केलं. आधी बरवी पूजा गोसावी असी केली, अगोदर देवाची पूजा केली चांगली त्या बडव्यांनी. मग उरलेल्या पुष्पाची पूजा देवतेसी केली, उरलेल्या फुलांची पूजा देवतेची केलेली आहे. गोसावी असी धुपारती मंगळारती केली, स्वामींना धुपारती केली, मंगळारती केली त्या पुजाऱ्यांनी. मग वाजंत्रे वाजविली, ते त्यांच्याकडे जे काही वाजंत्री होती, मी काल अर्थ हा सांगितला, बडवे म्हणजे वाजंत्री वाद्य वाजवणारे, नगारा असेल, ढोल असेल, मृदंग असेल, झांज, घड्याळ जे काही असतील, घंटी वगैरे, हे बडवणारे आहेत म्हणून त्यांना बडवे म्हणतात त्या पुजाऱ्यांना. तर अवघी वाजंत्रे वाजविली, सर्व वाजंत्रे वाजवलेली आहेत त्यांनी स्वामींच्या समोर. मग परियेळे देवा ते ओवाळिले, मग म्हाळसी ओवाळिले. अगोदर देवाला ओवाळलं, नंतर म्हाळसीला ओवाळलं. ऐसी पूजा स्वीकरिली, ऐसी पूजा स्वीकरिली, अशी पूजा स्वामी तिथे स्वीकार करतात. गोसावी मग मढासे बीजे केले, स्वामी मग मढाकडे गेले. कोण्या मढाकडे गेले? जिथे त्यांचा मुक्काम होता त्या मढाकडे गेले, म्हणजेच पुरादित्याच्या मढामध्ये गेले. माडावरुणी सिंपणे अवलोकणे, स्वामी माडावर जातात म्हणजे माडीवर जातात आणि तिथून सिंपणे अवलोकन करतात. एकुदी गोसावी असी उद्याचा पूजावसर झाल्यानंतर गोसावी म्हाळसीच्या देवळासी बीजे केले. एके दिवशी स्वामी सकाळचा पूजावसर झाल्यानंतर म्हाळसीच्या मंदिरामध्ये गेले. विहरणासी कशासाठी गेले? विहरणासाठी गेले. दक्षिणीले दारवठाचा माडी पहिली एखणावरी गोसावी उभे राहिले. दक्षिण दिशेला जे दारवठा होता तिथे जे माडी होती त्यावर देव गेलेले आहेत. पहिल्या खणावर देव उभे आहेत. तळी सिंपणे खेळत असती, खाली लोक सिंपणे खेळत होते. महामघी तै तेथ सिंपणे होय. महामघी म्हणजे माघ महिन्यातील जी पौर्णिमा आहे त्यावेळेला तिथे सिंपणे होत होतं. कवणी पाने घाली, कोणीतरी पाने घालायचं, कोणी नारियल घाली, कोणी नारळ घालायचं तिथे. कहुणी थाळे तांबिये घाली ती, कोणी थाळा घालायचे तांब्याचा, कोणी काय घालायचं, कोणी काय घालायचे. गोसावी असे अवलोकू सरले, स्वामी सर्व पाहत होते. थाळा गोसावी पुडवा टोवा तेथ रिचविला. आणि त्या थाळ्यामध्ये काय केलं स्वामींनी? पुडवा टोवा सर्व रिचवला म्हणजे टाकून दिला. त्या पुडव्या टोव्यामध्ये जे काही सुपारी असेल, जे काही कर्पूर असेल, जे काही पानं असतील ते सर्व टाकून दिले. पुडवा टोवा कशाला म्हणतात? पुडवा टोवा म्हणजे एक छोटीशी पिशवी ज्यामध्ये देवाचे काही नागवेलीचे पानं आहेत खाण्याचे, त्याच्यामध्ये काही सुपारी आहे, त्याच्यामध्ये पोपळ फोडणं आहे, त्याच्यामध्ये कापूर आहे, हे सर्व ज्याच्यामध्ये असते विड्याचं साहित्य, देव जे विडा खायचे त्याचं साहित्य ज्या पिशवीमध्ये आहे त्या पिशवीला पुडवा टोवा असं बोलतात. पुडवा टोवा म्हणजे पानपुडा होता असा अर्थ नाही. नाही तर तुम्हाला असं वाटेल देवाचा पानपुडाच होता का? पानपुडा वगैरे काही नव्हता. तर पुडवा टोवा म्हणजे एक पिशवी होती. तुम्ही सांगा देव कुठे पानपुडा वापरतील, कुठे सांभाळत बसतील?
पिशवी आपली कुठेही टाकली, एखाद्या गठोड्यामध्ये पॅक केलं, घेऊन गेले. पुडवा टोवा हे वापरण्यासाठी सोपा असतो आणि देवाला एरवी तरी संग्रह आवडतच नव्हता आणि म्हणून देव पुडवा टोवाच वापरायचे. देवाने कधीही पानपुडा वापरलेला नाही. मग तया तळी होते तेही पाने पोफळे झेलिली. मग देवाने काय केलं, हे असं टाकल्यानंतर त्या बाकीच्या लोकांनी मग तया तळी होते तेही पाणी पोफळे झेलिली. मग ज्या ताटामध्ये देवाने ते सर्व टाकलं, मग त्या सर्व साहित्याची उधळण लोकांनी केली, म्हणजे शिंपलं असं उधळलं ताट. आणि मग त्या सर्व लोकांनी पाने पोफळे झेलिली, म्हणजे ते ताट असं वर उधळलं आणि मग ते आकाशामध्ये वर उडाले पाने पोफळ जे काय होते. मग सर्व खालच्या लोकांनी काय केलं, ते झेललं, म्हणजे त्यांनी पकडलं वरच्यावर, खाली पडू दिलं नाही देवाचा प्रसाद. मग गोसावी मढासी विजय केले. मग पुनश्च देव मढाकडे गेलेले आहेत, म्हणजेच पुरादित्याच्या मढाकडे. Uttarardh लीळा क्रमांक 231. साधासी म्हाळसी पाहो पाठवणे. स्वामींनी साधेसांना म्हाळसा या देवतेला पाहण्यासाठी पाठवलं. गोसावी यांसी उदयाचा पूजा सुरू झाला. गोसावी म्हाळसीच्या देवळासी विजय केले. स्वामींचा सकाळचा पूजा झाला. स्वामी विहरणाला म्हाळसीच्या मंदिराकडे गेलेले आहेत. मग गोपाळाचा देवळी दारा उत्तरीलीकडे आसन झाले असे. गोपाळाच्या देवळी दाराच्या उत्तरीलकडे देवाला आसन झालेलं आहे. गोसावी यांच्या दर्शना साधे आली असती. स्वामींच्या दर्शनाला साधेसा आलेले आहेत. ती गोसावी जवळी बैसले असती. साधेसा स्वामींजवळ बसतात. सर्वज्ञ म्हणतले साधे हो तुम्ही म्हाळसी देखिली. स्वामी साधेसांना म्हणतात, साधे हो तुम्ही म्हाळसा पाहिलेली आहे का? नाजी नाही. साधेसा म्हणतात नाही पाहिली. तरी पहा जा. स्वामी म्हणतात जा बरं बघून या मग. हो का जी? साधेसा म्हणतात ठीक आहे. गेली तवतीचे अलंकार फेडिले असती नवन कराव्या. तिथे साधेसा गेली म्हाळसा देवीला पाहण्यासाठी आणि त्या देवीच्या मूर्तीचे पूर्ण अलंकार काढून टाकलेले होते. तिला आंघोळ घालण्यासाठी सर्व अलंकार अंगावरील वस्त्र काढलेले होते. ऐसे देखील असं पाहिलं आणि आली आणि साधेसा परत आली. सर्वज्ञ म्हणतले साधे हो म्हाळसी देखिली. स्वामी म्हणतात साधे हो पाहिलं का म्हाळसेला? जी जी देखिली. साधेसा म्हणतात हो पाहिलं. कैसी असे, कशी आहे बरं? आहे काळी मिटकी. साधेसा म्हणतात एकदम काळी मिटकी आहे, काही दिसायला चांगली नाही. सर्वज्ञ म्हणितले तुमते कोणी पुसेल त्यापुढे काही ऐसी सांगाल. स्वामी म्हणतात तुम्हाला जर कोणी विचारलं की म्हाळसा कशी आहे तर त्या माणसापुढे असं सांगणार का तुम्ही की एकदम काळी मिटकी आहे म्हणून, काळी कुट्ट आहे म्हाळसा म्हणून असं सांगणार का? एकू वेळू पहा जा, एकदा पुन्हा जाऊन पहा बरं जा. हो का जी? साधेसा म्हणतात ठीक आहे.
साधायसा असं नाही म्हणाल्या की आता असं पाहून आले, आता जाऊन पाहिल्यानंतर काय ती काय गोरी होणार आहे का, आता थोडी रंग बदलणार आहे तिचा, काळी ते काळीच राहणार आहे, कशाला जायचं पाहायला पुन्हा, असं नाही म्हणत साधा. ठीक आहे म्हणतात, लगेच जातात. तव श्रृंगारू केला असेसी देखिली. साधेसा परत जाईपर्यंत तिची आंघोळ झालेली होती. त्या पुजाऱ्यांनी सर्व आंघोळ घातलं होतं त्या म्हाळसेला आणि सर्व शृंगार केलेला होता, सर्व साज चढवलेला होता. मग आली, मग वापस आली साधायसा त्या म्हाळसेला पाहून. मग गोसावी पुसले साधे हो म्हाळसी देखिली. स्वामी साधेसाला पुन्हा विचारतात, साधे हो म्हाळसा पाहिली का? जी जी देखिली. साधेसा म्हणतात हो पाहिली. कैसी असे? स्वामी म्हणतात कशी आहे? पाटाऊ सावले नेसली असे, पाटाऊ चोळी कांकणे कळाविया, सोनियाची तानवडे भवरिया, भांगटिळा नाकी मोती. मग साधायसा त्या मूर्तीचं जे काही वर्णन आहे ते करतात. त्या मूर्तीला कसा शृंगार होता, काय काय आभूषण होते मूर्तीवर, ते सर्व सविस्तरपणे साधायसा इथे स्वामींना सांगत आहेत. काय म्हणतात साधायसा? पाटाऊ सावले नेसली असे, रेशमी वस्त्र प्रावरण केलेलं आहे त्या म्हाळसेने. पाटाऊ चोळी, चोळी कशी आहे तिची, ती पण पाटाऊ आहे म्हणजे एकदम रेशमी आहे. कांकणे कळाविया, हातामध्ये काकणं आहेत. कळाविया म्हणजे हातामध्ये पाटल्या पण आहेत. पाटल्या म्हणजे ते जे हातातील बांगडी असते, कांकण असते, ते जाड असते एकदम, म्हणजे रुंद असते. जसे पाटल्या असतात, तुम्हा सर्वांना माहितीच असेल पाटली कशाला म्हणतात. सोन्याच्या पाटल्या असतात, कोणी बेंटेक्सच्या पाटल्या वापरतात. तर जवळजवळ एक बोट ते दोन बोट रुंद असं एक कांकण असते, एक बांगडी असते. तर इथे ते साधेसा सांगत आहेत कांकणे कळाविया. कांकण म्हणजे काय? काचच. परंतु कळाविया म्हणजे काय? कळाविया पण हे एक आभूषण हातात घालायचंच आहे. तर हे कळाविया म्हणजे हातामध्ये त्या म्हाळसेच्या पाटली आहे. सोन्याची तानवडे भवरिया, सोन्याचे तानवडे म्हणजे कानातील आभूषण, भवरिया म्हणजे हे पण कानातीलच आभूषण आहे. भांगटिळा, भांगामध्ये टिळा आहे. नाकी मोती, नाकामध्ये मोती आहे. जी जी ऐसी देखील अशी मी पाहिली. सर्वज्ञ म्हणितले आता होय. स्वामी म्हणतात हा आता तुम्ही व्यवस्थित पाहून आलेल्या आहात. Uttarardh लीळा क्रमांक 232. वाळवंटी साई भटाची कर्दळी फळे आरोगणे. स्वामी वाळवंटामध्ये साई देवाची कर्दळी फळे म्हणजे केळं आरोगण करतात. गोसावी अशी उद्याचा पूजा सुरू झाली. यानंतर मग म्हाळसीच्या देवळाकडे बीजे केले. मग विहरण सारुणी गोसावी पश्चिमेली दारवण ठेवणी बीजे केले. स्वामी सकाळचा पूजा सुरू झाल्यानंतर विहरणाला म्हाळसीच्या मंदिरात जातात आणि विहरण संपल्यानंतर पश्चिमेला जो दारवंठा होता तिथून देव बाहेर निघतात. तोची घाटू गोसावी उतरले, लगेच त्या घाटाने देव खाली उतरले नदीमध्ये. तो राया एकाचे आंघोळी साई भट दांडिये बैसोनी वरी शिघेरी ऐसे देवतेसी जाता ती. तेव्हा साई भट्ट तिथे आले. ते राया एकाची आंघोळी साई भट्ट दांडिये बैसोनी म्हणजे साई भट्ट हे एखाद्या पुरोहितासारखे राजाची क्रिया करण्यासाठी आलेले आहेत. कोणातरी राजाने त्यांना पाठवलेलं आहे. राजे लोक पुरोहिताद्वारे क्रिया करतात, त्याचप्रमाणे हे साई भट्ट इथे पुरोहित म्हणून त्या राजाचे आलेले आहेत आंघोळ करण्यासाठी. कशात बसून आले ते? दांडीय बैसून आले, म्हणजे पालखीमध्ये आले आणि वर छत्री धरलेली होती. अशा प्रकारे ते देवतेच्या ठिकाणी आलेले आहेत. गोसावी ते येता देखिले, साई भट्टांनी पाहिलं स्वामी येत आहेत आणि दांडिये खालोते उतरले, दांडीच्या खाली उतरले. गोसावी अशी दंडवते घातली, श्रीचरणा लागले, स्वामींच्या पाया पडले, साष्टांग दंडवत घातले. गोसावी अशी ओलीची आसन रचिले, स्वामींना छानपैकी एक चांगलं रेशमी वस्त्राचं आसन रचलं बसण्यासाठी, स्वामी त्यावर बसले. मग गोसावी यावरी श्रीगरी धरिली, स्वामींवर मग छत्री धरायला लावली साई भट्टाने. हे साई भट्ट म्हणजे नेवाशाचे अधिकारी होते मोठे, किंवा पाठभेदाने असंही म्हणतात की हे साई भट्ट म्हणजे मासरूळचे होते असंही बोलतात. मग गोसावी यावरी श्रीगरी धरली, गोसावी ते आरोग्यने लागी विनविले, स्वामींवर छत्री धरली आणि स्वामींना आरोग्यनेसाठी विनंती केली. गोसावी विनवणी स्वीकारली, स्वामी स्वीकार करतात विनवणी. मग हडपिया धावंडिले, हाटोनी केळे साखर आणिली. मग हडपिया धावंडिले, हाटोनी केळे साखर आणिली. आणि मग त्या साई भटाने काय केलं, हडपियाला म्हणजे जो विडा देणारा सेवक आहे त्याला धावंडिले म्हणजे धाडलं, म्हणजे पाठवलं आणि बाजारपेठेमधून केळं आणायला लावली, साखर आणायला लावली. मग गोसावी यांसी आरोगण दिली, स्वामींना आरोगण दिली केळाची. गोसावी तिन्ही केळे आरोगण केली, स्वामींनी 3 केळं खाल्लेली आहेत. मग गोसावी यांसी गुळा झाला, विडा झाला. मग गोसावी मडासी बीजे केले, मग स्वामींना तिथे गुळा झाला. लक्षात असू द्या, पुन्हा काय झाला, गुळा झाला. फलाहार केला तरी स्वामी गुळा करायचे. गुळा झाला, विडा झाला आणि मग स्वामी मढाला निघून गेलेले आहेत. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. जे चरित्र मी तुम्हाला म्हटलं होतं की बाजारपेठेमध्ये देव गेले, सर्वांना संबंध दिला, हे चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहूया, कारण आजची वेळ आपली संपलेली आहे. तर आजच्या सत्रातील प्रश्न आहे, स्वामी प्रत्येक ठिकाणी गुळा करतात. स्वामी प्रत्येक ठिकाणी म्हणजे कुठे कुठे? जेवण झालं तरी गुळा करतात, फळाहार घेतला तरी गुळा करतात, म्हणजे कधीही काही जरी खाल्लं देवाने तर गुळा मात्र नक्की करतात देव. तर या प्रसंगावरून आपण काय शिकलो पाहिजे, आपल्याला काय घेण्यासारखं आहे स्वामींकडून, हे मी सविस्तर सांगितलेलं आहे. तर याचे साईड इफेक्ट काय होऊ शकतात जर आपण देवाचं नाही ऐकलं तर, किती आपल्याला तोटा होऊ शकतो आणि आपल्याला फायदा काय होऊ शकतो देवाचा जर आपण ऐकलं तर, हा आजचा प्रश्न आहे.
प्रश्न पुन्हा एकदा सांगतो एका वाक्यात, स्वामी प्रत्येक ठिकाणी गुळा करतात, तर असा आपण जर गुळा करत राहिलो तर आपल्यासाठी त्याचे काय फायदे आहेत आणि जर नाही केला तर त्याचे काय नुकसान आहेत, हा आजचा प्रश्न आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तुम्हाला यात्राहाटी ग्राहिक वेखू स्वीकारू हे चरित्र ऐकायला मिळणार आहे. देवता यात्रा आखरखणी सर्व व्यवस्था कथन महात्म्या दिवाळी सणू करवणे, स्वामी दिवाळीचा सण साजरा करणार आहेत नेवाशाला, हेही चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. पास निरोपण, पास निरोपण हेही खूप सुंदर चरित्र आहे. पद्मनाभी भेटी कथनी प्रशंसा, तर असे हे चरित्र आपण पाहणार आहोत ज्यामध्ये भरपूर काही ज्ञान भरलेलं आहे, ज्यामधून भरपूर काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर असं हे ज्ञानसत्र तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडून सुटू नये तर तुम्हाला लगेच चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे, बेल बटन दाबावं लागणार आहे आणि ऑल ऑप्शन त्यामध्ये सिलेक्ट करावं लागणार आहे. म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाही आणि नित्यनेमाने भविष्यामध्ये तुम्हाला सर्व स्वामींचे चरित्र दररोज मिळत राहतील आणि तुम्ही अशा या ज्ञानसत्राचा दररोज घरी बसल्या निशुल्क लाभ घेऊ शकाल. सबस्क्रिप्शनसाठी एकही रुपया तुम्हाला मोजण्याची आवश्यकता नाही, मुफ्त आहे. फक्त तुम्हाला सबस्क्राईब या बटनवर क्लिक करायचं आहे आणि बाजूला मग जे बेल बटन येते त्यावर क्लिक करून त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सरळ सोपं आहे, काही अवघड नाही. जर कोणी केलं नसेल सबस्क्राईब चॅनल तर त्यांच्यासाठी मी हे सांगतोय. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.